पासून सुरू होणार महोत्सवाची कोपरगावकर आतुरतेने वाट बघत असतात कामाची सुरुवात येत्या सात मार्च दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हाधिकारी माननीय श्री बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते होत आहे हा महोत्सव पाच दिवसांचा असून यामध्ये विविध प्रकारचे दोनशे स्टॉल असून त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे अशी माहिती एक्स्पो समितीचे राजेश ठोळे आणि राहुल नाईक यांनी दिली तसेच सत्यन मुंदडा व सुरेश शिंदे म्हणाले की या महोत्सवाचे प्रायोजक म्हणून शीर्षक प्रायोजक कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह मुख्य प्रायोजक संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट तर सहप्रायोजक गोदावरी दूध संघ आणि समता पतसंस्था असणार आहे सदर कार्यक्रम कोपर गावातील महात्मा गांधी प्रदर्शन या ठिकाणी होणार असून यामध्ये सात मार्च दोन हजार रोजी महिला दिनाचे औचित्य साधून कोपर गावातील महिलांची भव्य रॅली काढण्यात येणार असून त्याच दिवशी सायंकाळी सात वाजता उद्घाटन समारंभ असेल आणि खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात येईल अशी माहिती वर्षा जव्हर यांनी दिली तसेच या वर्षी नाविन्यपूर्ण क्रेडाई प्रॉपर्टी एक्स आणि शिवरात्रीच्या निमित्ताने आदि योगी बारा ज्योतिर्लिंग हे विशेष आकर्षण असणार आहे आणि विशेष म्हणजे यावर्षी महिला दिनाच्या निमित्ताने या एक्सपो 2024 मध्ये संपूर्ण पाचही दिवस सर्व महिलांना निशुल्क प्रवेश असणार आहे महोत्सव यशस्वी होण्यासाठी लायन्स लिनेस व लयो क्लबचे सर्व सदस्य अथक परिश्रम घेत अशी माहिती पत्रकार परिषदेत लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड व लयो क्लबचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे यांनी दिली सदर प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष संदीप भट्टड एक्सपो कमिटीचे चेअरमन राजेश ठोळे व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा माजी नगरसेवक दिनार कुदळे मंदार पहाडे सत्यन मुंदाडा डॉक्टर आणि रुद्ध काळे डॉक्टर वर्षा झव्हर राम थोरे आदी सह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते लायन्स चे सर्व बहुसंख्येने उपस्थित होते लायन्स क्लब आयोजित सर्व कोपरगावचा जो उत्सव आहे तो आपण मागच्या अकरा वर्षापासून घेत आहोत वर्ष बारावे असं लायन्स बिझनेस एक्सपो दोन हजार चोवीस हे आतुरते जे कोपरगावकर आतुरतेने वाट पाहत आहे तो उत्सव आता सात मार्च ते अकरा मार्च असं घडून आला आहे आणि यासाठी आपले शीर्षक प्रायोजक म्हणून कर्मरी शंकरराव काळे उद्योग समूह तसेच सह प्रायोजक म्हणून संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच सहप्रायोजक म्हणून गोदावरी दूध आणि समतापथ संस्था असे आपल्याला लाभले आहे यांचा सर्वांचा मी खूप खूप खुँ आभारी आहे तसेच यावर्षी महिला दिन आठ आठ तारखेला जागतिक महिला दिन असल्यामुळे आपण ह्या वर्षीचा कार्यक्रम महिलांच्या हिशोबाने एक पहिले सात सात तारखेचीच रॅली आपण एक मोठी भरघोस रॅली काढणार आहोत त्यानंतर उद्घाटन होईल आणि त्यानंतर महिलांसाठी हो न्यू होम मिनिस्टरचा प्रोग्राम होईल त्याचबरोबर आठ तारखेला सकाळी निबंध स्पर्धा त्यानंतर संध्याकाळी डान्स कोपरगाव डान्स लिटिल चॅम्प्स असं एक स्पर्धा घेतलेली आहे दहा त नऊ तारखेला सकाळी वक्तृत्व स्पर्धा त्यानंतर दुपारी संध्याकाळी परत डान्स कोपरगाव डान्सची स्पर्धा सुपरस्टार्स मोठ्या गटासाठी ठेवलेली आहे आणि अकरा दहा तारखेला सकाळी चित्रकला स्पर्धा त्यानंतर दुपारी लेडीजसाठी मधुराज रेसिपी असा कुकिंग शो आणि संध्याकाळी तुलसीदास खुमानी प्रेझेंट्स अंताक्षरी असा का भरघोस कार्यक्रम ठेवला आहे आणि शेवटच्या दिवशी अकरा तारखेला पारितोषिक वितरण समारंभ आहे यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो की शिव शिव शिवरात्रीच्या शेवरा, निमित्ताने औचित्य साधून आम्ही शिवरात्रीच्या दिवशी ब्लड डोनेशन कॅम्पसुद्धा आयोजित केला आहे आणि त्याचबरोबर शिव म्हणजे महाकालची किंवा शिव महादेवची अशी वेगळी वेगळी थीम आम्ही यावर्षी प्रस्तुत करत आहोत म्हणजे आपले बर्फी बर्फी बाबा बर्फानी बाबा ते खाली आधी योगीपर्यंत बारा ज्योतिर्लिंगाचे साक्षात दर्शन सर्वांना इथं घडतील तर मला असं सर्वांना निवेदन आहे की सर्व शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी किंवा या पाच दिवसात ते अवश्य येऊन दर्शन घ्यावे हुबेहू आम्ही तिथे शिव महाकाल महाकालची किंवा सर्व प्रकारचे महादेवांचे दर्शन तिथं घडून आणले आहेत आणि यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो महिला दिनाचं औचित्य साधून यावर्षी पाचही दिवशी आम्ही महिलांसाठी निशुल्क एंट्री फ्री एंट्री तिथं ऑर्गनाईज केली आहे तर माझी कोपरगावकरांना विनंती आहे की हा पाचशे दिवसाचा आस्वाद भरभरून घ्यावा आणि ह्या उत्सवाला महाउत्सव जसा आपण केला आहे तसाच पुढेही घडव अशी मी इच्छा व्यक्त करतो धन्यवाद या वर्षीची सेलिब्रिटी सायली संजू जिम्मा टू फेम किंवा ओले आले फेम आणि परदेश असे तीन पिक्चर चित्रपटीचे आले आहेत अशी असेल संजीव वर्षी येणार आहेत पारितोषिक वितरण समारंभासाठी नमस्कार एक्सपो दोन हजार चोवीस उत्सव माझ्या कोपरगावचा यावर्षी बारा वर्षाचं एक तप एक्सपोनी केलेला एक्सपो आहे आणि बारावं वर्ष एक्सपोचा या वर्षी आहे यावर्षी आपण क्रीडा सोबत टायप करून म्हणजे क्रीडाईला काही स्टॉल दिलेले आहे इन्वेस्ट इन कोपरगाव ही संकल्पना एस एक्सपो घेऊन येत आहे त्या निमित्ताने पन्नास स्टॉल एंट्रीवर आपण क्रेडाईचे दिलेले आहे त्याच्यामध्ये प्रॉपर्टी एक्सपो आहे त्या सोबत घर बांधकामासाठी जे फर्निचरचं सामान असतं सिमेंट स्टील याचे स्टॉल देखील तिथे आहे त्यानंतर आपण जे बाहेरगावचे स्टॉल येतात कंज्युमर स्टॉल ए डोम मध्ये ते स्टॉल आपण ठेवलेले आहे त्यानंतर कोपरगावकरांसाठी आपण मागच्या काही वर्षापासून सवलतीच्या दरामध्ये स्टॉल देत असतो ते स्टॉल तिथे आपण उपलब्ध केलेले आहेत सांगायला आनंद वाटतो का कोपरगावचे स्टॉल यावर्षी आमचे आठ दिवस आधीच पूर्णपणे फुल झालेले आहेत त्यानंतर आपण फूडस्टॉलमध्ये जातो फूडस्टॉलमध्ये यावर्षी आपल्याला भाजी भाकरीपासून डॉमिनीचा पिझ्झा आणि त्यानंतर मुलांसाठी खेळण्याचे आकर्षण देखील आपण तिथे आणत आहोत अशा प्रकारे यावर्षी पुढे आपण जातो बचत गट कोपरगाव तालुक्यातील ज्या बचत गट आहेत त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे निशुल्क असे तिथे स्टॉल उपलब्ध करून देत असतो ते स्टॉल देखील तिथे असणार आहेत कोपरगावतील सर्व नागरिकांना लायन्स क्लबतर्फे तिन्ही क्लबतर्फे एक विनंती असेल की आपण आपली खरेदी इथे करावी आणि कोपरगावची बाजारपेठ फुलण्यासाठी योगदान द्यावे ही विनंती जयंत लायन्स लिनेस आणि लिओ क्लब आयोजित बिझनेस एक्सपो दोन हजार चोवीस मुख्यतः दरवर्षीप्रमाणे येत्या या बारा वर्षाचं एक तप पूर्ण झालेल्या एक्सपोलासुद्धा शीर्षक प्रायोजक म्हणून शंकररावजी काळे उद्योगसमूह त्याचबरोबर मुख्य प्रायोजक म्हणून उद्योग समूह व महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट त्याचबरोबर सहप्रायोजक म्हणून गोदावरी दूध आणि समता बँक दरवर्षीप्रमाणे या सर्वांच्या सहकार्यानेच हा बिझनेस एक्सपो आपण यशस्वीरित्या पार करत असतो मुख्यतः या बिझनेस एक्सपोमध्ये आठ मार्च जागतिक महिला दिन आहे आणि एक्सपोची सुरुवाती सात मार्च ते अकरा मार्चपर्यंत असल्याने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांचा विशेष सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्याचा उद्देश क्लबने हाती घेतला आणि त्यामध्ये मुख्यतः महिलांची बाईक रॅली आणि वॅकेथॉन म्हणजे पायी रॅलीसुद्धा आंबेडकर पुतळ्यापासून महात्मा गांधी प्रदर्शनच्या गेटपर्यंत तिथून वाजत गाजत स्वागताने आणि बाईक रॅली ही संपूर्ण कोपर गावातून फेटा आणि नद बांधून नथ देऊन आम्ही साजरा करत आहोत तर याच्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा अशी मी तिन्ही क्लबच्या वतीने त्यांना विनंती करते खरं तर जागतिक महिला दिन हा रोजच असतो कारण महिलाशिवाय कुठलंच कुटुंब पूर्णत्वाला जात नाही तर त्यानिमित्ताने आपण होम मिनिस्टर हा सुद्धा एक वेगळा कार्यक्रम कीर्ती मानेगावकर यांचा सात मार्चला संध्याकाळी महात्मा गांधी प्रदर्शन येथे आयोजित करत आहोत अनेक विविध बक्षिसांची लयलूट ही दरवर्षीच त्यांनी जोरदार पद्धतीने देत असतात आणि यावर्षी पण भरघोस बक्षिसांची आकर्षक बक्षिसे लयलूट करण्यासाठी सर्व महिला याच्यात निश्चित आपला सहभाग नोंदवतील अशी आम्हाला खात्री आहे आणि जो मधुराज रेसिपीचा अतिशय महत्त्वपूर्ण आणि सुंदर असा रेसिपी शो आहे तर तो कोपरगावात प्रथमच लायन्स क्लब आयोजित बिझनेस कपमध्ये आपण आणत आहोत आणि हा मधुराज रेसिपीचा शो हा प्रत्यक्षरित्याने जो पाहण्याचा आनंद आहे किंवा शिकण्याचा आनंद आहे जसे मंदिरात गेल्यावर देवाचे दर्शन वेगळे होते आणि घरून घेतलेले वेगळे होते तशा पद्धतीने ऑफलाईन असलेला हा रेसिपी शो यासाठी सुद्धा महिलांनी कोपरगावच्या जास्तीत जास्त सहभाग नोंदून या लायन्स लिनेस आणि लिओ क्लब आयोजित बिझनेस एक्सपोचा आनंद लुटावा संपूर्ण कोपरगाव त्या सर्व मंडळांचा सहभाग बरोबर घेऊन हा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिदाद असलेल्या या कार्यक्रमासाठी निश्चित सर्व मंडळातील सर्वच सदस्यांनी आम्हाला खूप जास्त सहभाग दिलेला आहे सर्वांना बरोबर घेऊन महिला रॅली त्याचबरोबर होम मिनिस्टर आणि मधुराज रेसिपी या तिन्हीही महिलांच्या कार्यक्रमासाठी भरघोस प्रतिसाद मिळेलच अशी आम्हाला खात्री आहे या व्यतिरिक्त अनेक जे विविध स्टॉल्स आत्ताच माहिती दिल्याप्रमाणे आपण सर्वांना माहीत झाले आहेत विविध स्पर्धा आहेत आणि मुख्यत बक्षिसांच्या बरोबर भरपूर खरेदीचा आनंद महिलांनी लुटावा कारण महिला म्हटल्या की खरेदीचा आनंद आणि तो द्विगुणित होतो खऱ्या अर्थाने बिझनेस एक्सपो यशस्वी करण्यासाठी पुनशे एकदा सर्व महिलांना आवाहन करतो की उपस्थित राहा आनंद लुटा आनंद द्या आणि सहभागी व्हा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र